आता बातमी आहे कोरोना संदर्भातील दिलाशाची. गेल्या अनेक दिवसांपासून, महिन्यांपासून संपूर्ण जगात कोरोनामुळे संकटात कोरोनामुळे जग संकटात असताना एक बातमी आनंदाची आलेली, ती अर्थातच लसी संदर्भातली. रशियाने कोरोनाची पहिली लस बनवल्याचा दावा केलाय. तशी घोषणा रशियाचे राष्ट्रपती राष्ट्राध्यक्ष व्लादिमीर पुतिन यांनी केलेली आहे. लस जगातील पहिली यशस्वी कोरोना व्हायरसवरील व्हॅक्सिन असून याला रशियाच्या आरोग्य मंत्रालयानं मंजुरी दिली आहे. महत्त्वाचं म्हणजे व्हॅक्सिनचा पहिला डोस त्यांनी आपल्या मुलीला दिला आहे. जानेवारीपर्यंत जगभरातील लोकांकरता ही लस उपलब्ध होणार आहे. आता बातमी सुशांत सिंग राजपूत आत्महत्या प्रकरणाशी संबंधित सगळ्या घडामोडींची आपण बघणार आहोत. रिया चक्रवर्ती यांनी हिने सुप्रीम कोर्टामध्ये याचिका दाखल केली होती, त्याची सुनावणी कोर्टात सुरू आहे. दरम्यान बिहारच्या वतीनं युक्तिवाद करण्यात आला. बिहार पोलिसांचा या घटनेशी काहीही संबंध नाही, बिहार पोलीस पक्षपातीपणा करू शकतात अशी भीती माझ्या अशिलाला आहे, त्यामुळे तपास मुंबई पोलिसांनीच करावा असा युक्तिवाद रियाचे वकील श्याम दिवाण यांनी केलाय. रियाच्या वकिलानं आता मुंबई पोलिसांच्या शपथपत्राचा उल्लेखही केला आहे. सुशांतच्या वडिलांनी तब्बल अडतीस दिवसांनी एफ आय आर दाखल केली, याकडे दिवाण यांनी कोर्टाचं लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला. महाराष्ट्राकरता अभिषेक मनु सिंघवी बाजू मांडतायत, तर रियाच्या वतीनं श्याम दिवाण कोर्टात उपस्थित आहेत. भारतामध्ये फर्स्ट टेस्ट ट्यूब बेबीचा जेव्हा जन्म झाला तेव्हा खूप गाजावाजा झाला होता. आता दौंड तालुक्यामध्ये विट्रो फर्टिलायझेशन अर्थात I V F तंत्रज्ञानानं म्हशीचं रेडकू जन्माला घालण्यात यश आलंय. प्रयोगशाळेमध्ये म्हशीचा गर्भ वाढवून गर्भधारणा करण्याचा भारतातला हा पहिला प्रयोग आहे. न्यूज एटीन लोकमतचा हा स्पेशल रिपोर्ट. हे आहे I V F तंत्रज्ञानानं जन्माला आलेलं रेडकू. पुणे जिल्ह्यातील दौंड तालुक्यात राहू या गावाजवळच्या एका फर्ममध्ये म्हशींची पारडी I V F पद्धतीनं जन्माला आली. या पद्धतीचा हा देशातील पहिलाच उपक्रम आहे. एका खाजगी संस्थेच्या पुढाकारानं हा उपक्रम राबवण्यात आलाय.
ह्या सगळ्या हाय यील्ड जनावरापासून एम्ब्रिओ ट्रान्सफर केलेले आहेत युवराज बुलपासून, आणि ह्याच्यापासून जे तयार होणारी पुढची नसल आहे ती अतिशय जादा दूध उत्पादन देणारी ठरेल असं डॉक्टर झंवरांचं म्हणणं आहे. आणि ह्या केसेस भारतात भरपूर प्रमाणात व्हाव्यात अशी माझी इच्छा आहे.
एकूण चार म्हशींपासून पाच I V F पारड्यांचा जन्म झाला. यात जुळ्या पारड्यांचाही समावेश आहे. ही पारडी मुऱ्हा जातीची आहेत. म्हशींमधल्या नामांकित जातींमध्ये मुऱ्हाचा समावेश आहे.
आत्तापर्यंत I V एफचा प्रयोग हा गाई याच्यावर कर केला जात होता, पण आता मात्र मशीनवर यशस्वीरित्या प्रयोग करण्यात आलेला आहे. त्यामुळे एकंदरीतच धवल क्रांती म्हणावी लागेल. शेतकऱ्यांच्या दुग्ध उत्पादनासाठी ही सर्वात मोठी क्रांती म्हणावं लागेल.
या उपक्रमामुळे देशातील दुग्ध उत्पादन वाढायला मदत होणार आहे. देशात दुग्धजन्य उत्पादनांमध्ये वाढ झाल्यास खेड्यांचा विकास व्हायला मदत होणार आहे.
हे I V F म्हणजे फक्त काही नाही तर एक टेस्ट ट्यूब बेबीचाच प्रकार आहे आणि याच्यातून आपण चांगल्या गाई किंवा म्हशीचं अतिशय फास्ट मल्टिप्लिकेशन करू शकतो आणि एका गाई किंवा म्हशीपासून जे वर्षातून फक्त एकच वासरू देईल त्याच्यापासून आपण जवळजवळ पंधरा ते वीस काव्ज आपण एका वर्षामध्ये प्रोड्यूस करू शकतो.
शेतकऱ्यांना अधिकाधिक फायदा मिळवून देण्याच्या उद्देशानं संस्थेनं प्रथमच चार mobile E T I V F van स्थापित केल्यात. या व्हॅन्स शेतकऱ्यांच्या दारात नेण्यात येतात. त्यामुळे येणाऱ्या काळात दुग्धक्रांती घडेल यात शंका नाही. व्हिडिओ जर्नलिस्ट वाजिद बागवानसह सुमित सोनवणे, News eighteen Lokmat, Daund.